भगवान परमात्मा सत्य स्वरूप आहे, नित्य स्वरूप आहे आणि भगवान परमात्मा आनंद घन स्वरूप आहे. त्या भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा वर्णन करावं की तो भगवान परमात्मा सत्य आहे. जे सत्य आहे ते टिकतं, खोटं अजिबातही टिकत नाही. नाही टिकत महाराज खोटं. आम्ही एक खोटं पचवण्याकरता आम्हाला 10 खोटी बोलावे लागतात, पण तरी सुद्धा एक वेळचा प्रसंग असा येतो की 10 खोटं बोलून सुद्धा ते पहिलं खोटं एक ना एक उघडच होत असत. किती खोटं बोला माणसं, किती बोला, पण जे खरं आहे ना तेच टिकणारे, खोटं अजिबात टिकत. दादा, एक लहान मुलगा होता, 17-18 वर्ष वय होतं, मतिमंद होता बिचारा. त्याला काय करावं काय नाही काय सुचत नव्हतं. मतिमंद 18 वर्षाचा मुलगा आहे, पण दिसायचा 8 वर्षाचा. किती वर्षाचा? 8च वर्षाचा दिसायचा. एक दिवस त्याचा बाप मुंबईला निघाला. आता मुंबईला निघाल्यानंतर त्याचा पोरग सुद्धा मागे लागलं, मतिमंद होतं. बाबा अण्णा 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 मला पण यायचं. ते म्हणे बाबा एक तर पैसे नाही आपल्याकडे, उन्हातानाचे दिवस आहेत, कशाला येतो, घरीच थांब, मी सकाळी जातो संध्याकाळी परत मागे येतो. ते म्हणे अण्णा मला यायचंच आहे. बापाने सांगितलं मी तुला नेतो, पण एक गोष्ट कायम ध्यानात ठेवायची, कुणाबरोबर काही बोलायचं नाही, माझ्याकडे काही खायला मागायचं नाही, हे जर तुला मान्य असेल तर मी तुला नेतो. ते म्हणे ओके, मला मान्य आहे. मला सांगायचं काय, खोटं टीकत नाही बरं. माणूस गाडीत बसला, संगमनेर पर्यंत गेला. संगमनेर पर्यंत गेल्यानंतर तिथं एक चक्की विकणारा माणूस आला. चक्की घ्या. तो म्हणे, अण्णा मला चक्की खायची. काय म्हणलं ते? त्याचा बाप म्हणला बघ मी तुला अगोदरच सांगितलं होतं की तू कुणाबरोबर बोलायचं नाही, माझ्याकडे मागायचं नाही. तो म्हणे आणता का सांगू? आता असं म्हणल्याबरोबर ते खाली उतरलं, चक्की घेऊन आलं, परत पोराला दिली, गाडी गेली नाशिक पर्यंत. उन्हाळ्याचे दिवस होते, नाशिकला गाडी स्टँडवर थांबली, तिकडे एक रस विकणार आला, ऊसाचा रस. आता ऊसाचा रस आल्यानंतर ते पोरगाने तो ऊसाचा रस पाहिला आणि पोरग परत म्हणला अण्णा मला रस प्यायचा. ते म्हणे बघ आता आपल्याकडे पैसे राहिले नाही बाबा, तुला एक तर मी म्हणत होतो येऊ नको येऊ नको. ते म्हणे आणता का सांगू? ते परत खाली उतरलं, परत रस आणला, परत दिला, परत गाडी पुढं पुढं चालली. ते आता शेजारच्या माणसाला काय करा म्हणच. ते म्हणे काहो, ते पोरग म्हणतं आधी तुम्हाला काहीतरी मागतं, तुम्ही आधी नाही म्हणता, आणि परत ते म्हणाले की आणता का सांगू, मग तुम्ही उतरता ते आणून देता, असं का? तर त्याच्या बापाने उत्तर दिलं, अहो काय सांगायचं म्हणे तुम्हाला, घरून निघलो त्यावेळेस असं वाटलं होतं की थोडेफार पैसे वाचतील म्हणून हे 18 वर्षाचं आहे पण 8 वर्षाचं दिसतं म्हणून याचं अर्ध तिकीट काढलं. याने आतापर्यंत 4 तिकिटाचे पैसे खाल्ले म्हणे.
किती तिकिटाचे पैसे खाल्ले? चार. खोटं कितीही बोला, खोटं उघडकीस येतच महाराज.